तिचे मन वळवण्याचे सर्व प्रयत्न व्यर्थ गेले. अगणित कारागीर अनेक वर्षे खपून त्यांनी घृष्णेश्वराचे उत्तुंग आणि विस्तीर्ण देऊळ बांधले होते. त्याहून मोठे देऊळ या नाजूक राणीसाठी काही दिवसात बांधणे केवळ अशक्य आहे. ही आततायी राणी अशीच मरणार हे कळत असूनही मोहवश होऊन राजाने प्रयत्नांती शिकस्त करण्याची आज्ञा आपल्या अधिकाऱ्यांना दिली. आपल्या काळजाचा हा लचका लवकरच तुटणार या जाणिवेने राजा अत्यंत दुःखी झाला. सामंत, सचिव, सेनानी कोणालाच काही सुचत नव्हते. शेवटी शोधांती कळाले की दैवी सामर्थ्याचा एक पाथरवट चालुक्य राज्य विक्रमादित्य यांच्या पदरी आहे. त्याच्या आज्याने महाबलीपुरम येथील प्रचंड सूर्यरथ कोरला आणि त्याला विश्वकर्म्याचा अवतार समजत. विक्रमादित्याची राणी विरूपाक्षा हिच्या सांगण्यावरून त्या दैवी सामर्थ्याच्या कारागिराने असंख्य लोकांना एकावेळी कामाला लावून पट्टाडिकल येथे एक विशाल मंदिर बांधले आणि पाहता पाहता उभे राहिलेले हे मंदिर पाहून देशोदेशीच्या लोकांनी तोंडात बोटे घातली. दोनशे कोसावरून त्या पाथरवटाला आणण्यासाठी वायुवेगाने जाणारी एक घोडदळाची तुकडी राजाची आज्ञापत्रे घेऊन गेली आणि प्रत्यही एक ताज्या दमाची तुकडी त्यांच्या पाठोपाठ जाऊ लागली. दिवसामागून दिवस चालले. राणी माणकावती सुकत चालली. उषा पायथ्याशी राजवैद्य बसून घटकोघटकीला नाडी पाहत होते. गंगोदकसुद्धा घेणार नाही हा आपला निग्रह तिने सोडला नाही. शेवटी एके रात्री राजवैद्यांनी सांगितले, राणीची नाडी सुटत आहे. ती एक दोन दिवसांची सोबती आहे. ती रात्र सरली. त्याच पंच पंच उषःकाली पूर्वेकडील शेवटच्या शिबिरांना एक स्वारांचे पथक वेगाने येताना दिसू लागले. हां हां म्हणता बातमी राजप्रासादात येऊन पोचली. अजून सूर्य क्षितिजावर येतच होता तोच महासामंतांनी त्या दैवी सामर्थ्याच्या शिल्पकाराला राजापुढे आणून उभे केले. तो काळा सावळा, उंचापुरा, रेखीव नीटस चेहऱ्याचा, तेजस्वी डोळ्यांचा, मध्यम वयाचा, मजबूत बांध्याचा, पिळदार स्नायूंचा पुरुष समोर येऊन उभा राहिला. तेव्हा राजा काही काळ टकमक पाहतच राहिला. आपले सार्वभौमपद विसरून अभिवतपणे त्याला सामोरा गेला. सामंतांनी म्हणले, महाराजाधिराज, हाच तो पट्टाडिकलचा पाथरवट. आपल्या शिलेदारांनी क्षणांचीही उसंत न घेता रात्रंदिवस दौड करून येथे आणला. दैवी सामर्थ्याचा शिल्पकार? राजा म्हणाला. पण काय उपयोग? वेळ निघून गेली. राणीचा जीव वाचवणे आता कोणाच्याही हाती राहिले नाही. महाराज, असे म्हणू नका, तो शिल्पकार म्हणाला. महादेव प्रसन्न होईल तर अजून राणीचा जीव वाचेल.
राणीची घोर प्रतिज्ञा तुला माहीत आहे का? होय महाराज, सामंतांनी त्याला सर्व हकीकत आधीच सांगितली होती. घृष्णेश्वराचे देवालय तू पाहिलेस? महाराजांच्या दर्शनाला येण्यापूर्वीच मी महादेवाचे दर्शन घेऊन आलो. मग घृष्णेश्वराच्या देवालयाहून विशाल असे मंदिर तुला काही घटकात कसे बांधता येणार? तू कोणी जादूगार आहेस? मंत्राने देऊळ उभे करणार? नाही महाराज, मी एक साधा पाथरवट आहे. प्रासाद वस्तूंची शिल्पविद्या मात्र परंपरेने जाणतो. पण महाराजांनी पुरेसे द्रव्यबळ आणि मनुष्यबळ दिले तर मला वाटते अजूनही राणीची मनीषा सफल होईल. काहीतरी अद्भुत कल्पनेची चमक त्याच्या डोळ्यात दिसत होती. माणकावतीसाठी पृथ्वीवल्लभ आपला सर्व कोश रिकामा करायला तयार आहे आणि आपल्या राज्यातील मनुष्यमात्राला राबवायला तयार आहे. पण तू हा चमत्कार कसा करणार? प्रथम आसमंताची पाहणी करेन, मग महाराणींची भेट घेईन आणि नंतर माझ्या सर्व अटी आपण मान्य केल्यास. काय वाटेल ते कर, पण राणीचा जीव वाचला पाहिजे, नाहीतर. पण वाक्य पुरे न करता राजा विषण्ण आणि अधोमुख झाला. ही कल्पनाच त्याला असह्य होती. त्या कारागिराने निवडक माणसे बरोबर घेऊन आजूबाजूच्या प्रदेशाची पाहणी केली. घृष्णेश्वराच्या मागील बाजूस एके ठिकाणी त्याने सांगितले की ह्या ठिकाणी अनेक झरे आहेत, मोठे तीर्थ छान होऊ शकेल. समोरील डोंगराच्या घळीतील झाडीत लपलेल्या झऱ्यांजवळ तो आला तेव्हा त्याला बरोबरच्या लोकांनी राणीने मत्सराने घृष्णादेवीच्या कुमाराला तेथे ठेवल्याचे सांगितले. मत्सरानेच राणीने आत्मनाश ओढावून कसा घेतला हेही सांगितले. स्वयंभू ज्योतिर्लिंगाचे महात्म्य कमी करण्याचा कोणताही प्रयत्न सफल होणे शक्य नाही अशी श्रद्धाही बोलून दाखवली. दुपारची उने उतरणीला लागेपर्यंत तो समोरच्या डोंगरावर श्रमणांच्या गुंफेतून, कातळावरून आणि काट्याकुट्यातून बरोबरच्या लोकांना फिरवीत होता, ते अतिशय वेगाने. या पाथरवटाची हकीकत राणीच्या कानावर आली आणि तिला लगेच हुशारीही वाटू लागली. तिने एक दोनदा क्षीण आवाजाने विचारलेही, तो कुठे आहे? तो आपल्याला भेटायला येणार हे ऐकून तिची मुद्रा प्रसन्न झाली. चौथे प्रहरी स्नान, देवदर्शन आणि भोजन आटपून तो राजभवनात आला. लगेच त्याला राणीचे मंचकाजवळ नेण्यात आले. तो तिला अभिवादन करून म्हणाला, देवी, विरोधाने आणि वैतागाने केलेल्या पण तुझ्या दृढनिश्चयाच्या तपश्चर्येमुळे भगवान कैलासनाथाने तुझ्यावर कृपा केलेली दिसते. तुझे मनोरथ सफल होईल. राणीने क्षीण स्मित केले. देवी, तुझा माझ्यावर संपूर्ण विश्वास आहे का? राणीने क्षीण स्वरातच हो म्हटले.
मग आपल्या इच्छाशक्तीच्या बळावर आजची रात्र प्राणधारण करा. उद्या सकाळी ब्रह्ममुहूर्तावर पूर्वेकडील डोंगरात जो प्रचंड कातळ आहे त्याच्या माथ्यावर अर्ध्या घटकेत मी देवमंदिराचे शिखर कोरून काढतो. त्याचे दर्शन घेऊन तू आपल्या व्रताची पारणा कर. त्या शिखराखाली कालांतराने मी सबंध देऊळ कोरून काढीन. ते शिखर स्वयंभू महादेवाच्या शिखराहून उंच असेल आणि ते मंदिर घृष्णेश्वराच्या देवालयाहून विशाल असेल. सर्वजण स्तिमित झाले. पण त्यांना विश्वास होता की हे या मनगटाच्या अद्भुत सामर्थ्याच्या कक्षेतील आहे. तो तेजस्वी पाथरवट राजाला म्हणाला, पण अधिराज, माझ्या तीन अटी आहेत. मी मागेल तितके धन मला वेळोवेळी दिले पाहिजे. मी सांगेन त्याच कारागिरांनी सांगेन तसे काम केले पाहिजे आणि या कामात माझीच आज्ञा प्रमाण राहिली पाहिजे, दुसऱ्या कोणाचीही नाही, प्रत्यक्ष अधिराजांची सुद्धा नाही. पुन्हा सर्वजण चकित झाले. पण राजाने त्या सर्व अटी मान्य केल्या. रातोरात सर्व सामुग्री सिद्ध झाली. उषःकाली यथाविधी समंत्रक भूमिपूजनपूर्वक छिन्नी हातोड्यांची खणखण त्या दरीत आणि गुफांमधून घुमू लागली. उगवत्या सूर्याने माणकेश्वराच्या शिखराचे प्रथम दर्शन घेतले. राणीला अत्यंत काळजीपूर्वक त्या कातळाच्या माथ्यावर आणण्यात आले. काळ्या पाषाणाची कलाशाकार शिखराकृती तेथे सिद्ध झाली होती. सभोवतालचा दगड फोडून काढला होता. सभोवती अगणित नेत्र कौतुकाने विस्फारले होते. शिखराची गंध, पुष्प, अक्षतांनी पूजा करून राणीने कौतुकाने गंगोदक प्राशन केले. राणीची प्रतिज्ञा पुरी झाली आणि राजाला आनंद झाला. पण हा पाथरवट आपली प्रतिज्ञा कशी पूर्ण करतो याकडे सर्वांचे लक्ष वेधले. शेकडो शिल्पकार पट्टाडीकलाहून आणि इतर ठिकाणाहून आणवले गेले. हजारो कामगार त्यांच्या हाताखाली राबू लागले. पाण्यासारखा पैसा खर्च होऊ लागला. त्या स्थानाला एखाद्या यात्रेचे स्वरूप आले. दिवसभर सर्व वातावरण हत्यारांच्या आवाजांनी दुमदुमत जात असे. बाजार फुलून गेले. मने आनंदित झाली. स्वयंभू महादेवाची आराधना एखाद्या महोत्सवासारखी होऊ लागली. काळ्या कातळावर चंदनाच्या रेघांनी प्रतिदिनी आखून दिलेले भाग कारागीर खोदून काढत होते. रोखून दिलेल्या आकृती शिल्पकार साकारत होते. एका तसूचंही अंतर पडू दिले जात नव्हते. क्षणाचाही विलंब होत नव्हता आणि प्रतिदिन ते प्रचंड देवमंदिर आपल्या विविध अवयवांसह जणू काय भूमीतून अंगुले अंगुले वर येत होते. कुशल राजवैद्यांची औषधयोजना आणि आपल्या मनासारखे झाल्याचा उत्साह याने राणी लवकरच पूर्णपणे बरी झाली. इतकेच नव्हे तर अधिक सुंदर दिसू लागली. भोगविलासांना ऊत आला. तारुण्याचा उन्माद ओसंडू लागला. त्या दैवी सामर्थ्याच्या शिल्पकाराने सांगितलेल्या ठिकाणी घृष्णेश्वराच्या मागील बाजूला एक अतिशय मोठी पुष्करणी खोदण्यात आली.
त्यात मधुर पाण्याचे इतके झरे लागले की ते तीर्थ नेहमी भरलेले राही. लोक आनंदित झाले. त्या तीर्थाला शिवालय तीर्थ असे नाव पडले. प्रतिदिन स्नान करून तो स्वयंभू शिवलिंगाच्या दर्शनाला येत असे. त्यावेळी त्याच्या दर्शनासाठी दुतर्फा स्त्री पुरुषांच्या रांगा उभ्या असत. हा विश्वकर्म्याचा नातू श्रद्धा, कुतूहल आणि आदर याचा विषय झाला होता. राणी माणकावती रोज देवळाचे काम पाहायला येत असे. घटकानघटका ती भिंतीवरील, छतावरील, गवाक्षातील, खांबावरील आणि दारांवरील विविध सुंदर मूर्ती साकार होताना पाहत असे. सावलीसारखी त्याच्या मागे मागे फिरे, त्याच्याशी गुजगोष्टी करायला पाही, पण तो आपल्या कामात गर्क असे. त्रिभुवन सुंदरी आपल्याजवळ उभी आहे याची त्याला काही क्षिती नसे. घृष्णादेवीच्या राजकुमाराला ज्या घळीत झऱ्याजवळ लपवले होते तेथे त्याने एक गुफा स्वतःसाठी तयार केली आणि तेथे तो राहू लागला. त्या झऱ्याभोवती त्याने एक तीर्थकुंडही तयार केले. या अजस्त्र कलाकृतीच्या निर्मितीत वर्षानुवर्षे गेली. देवालय जसजसे परिपूर्ण होऊ लागले तसतसे लोक आश्चर्याने बेभान झाले. जिथे जागा सापडेल तेथे पुराणातील प्रसंग कोरले जाऊ लागले. दीपमाळा, महाद्वार, द्वारपाल, हत्ती आणि नर्तिका जणू काय कातळावर कोंडून ठेवलेल्या सर्वांना मुक्त करून पुन्हा प्रकाशात आणले जात होते. कलावंत आपल्या कामात गर्क होते तसा काळही आपल्या कामात गर्क होता. सेऊण देशाचा महापराक्रमी तरुण राजा पृथ्वीवल्लभ दंतिदुर्ग अचानक आजारी पडला आणि काही झाले तरी माणकेश्वराचे काम थांबवू नका असा आदेश देऊन तडकाफडकी परलोकाला गेला. घृष्णादेवी सती गेली. कुंतलाच्या सीमेवर बंदोबस्तासाठी असलेला त्याचा चुलता कृष्णराज याने येऊन राज्याची सूत्रे हाती घेतली. घृष्णादेवीच्या बालकाला राज्यावर बसवून प्रतिनिधित्वाने राज्य चालवण्याची कल्पना माणकावतीने हाणून पाडली. तिच्याशी संगनमत करून त्या लालची कृष्णराजाने स्वतः राज्यपद बळकावले आणि श्रीवल्लभ हे बिरुद धारण केले. माणकावतीच्या अमोल सहाय्याबद्दल त्याने तिला स्वैर आचार व्यवहाराची मोकळीक देऊन तिचे लाड केले. कृष्णराजाच्या कारकिर्दीत या अलौकिक शिल्पकृतीचे काम पूर्ण झाले ते माणकावतीच्या देखरेखीखाली. त्याचे सौंदर्य पाहून लोक त्याला कैलास म्हणू लागले. त्यावर सफाईचे नाजूक छिन्नीचे ठोके पडू लागले. तेव्हा ते मंदिर खरोखरच घृष्णेश्वराहून उत्तुंग, विशाल आणि सुंदर दिसू लागले. इतके सुंदर की जणू काय कैलासच. इतके सुंदर की पाहताच दृष्ट लागावी. राणी माणकावतीला आपल्या अभिलाषिताच्या पूर्तीचा ध्यास लागून राहिला. प्राकाराच्या उत्तर भागाला अप्रतिम शिल्पकृतीने नटलेली एक मोठी गुफा सिद्ध झाली होती. तेथेच राणी राहू लागली. त्या गुफेमध्ये ठिकठिकाणी शृंगार विलासात रंग झालेल्या मूर्ती कोरण्यात आल्या होत्या. हाच रंगमहाल. ह्या रंगमहालात राहून मुळातच विलासी अशी माणकावती अधिकच उच्छृंखल झाली.
कृष्णराज श्रीवल्लभ याने प्रचंड सैन्यानिशी हनमकोंडा येथील प्रतापादित्यावर स्वारी केली आणि तेथील अगणित संपत्ती लुटून पाठवून दिली. ती सर्व संपत्ती माणकावतीने त्या शिल्पकाराला देऊ केली. राणी त्याच्यावर इतकी लुब्ध झाली होती. पण त्याने आपले काम संपवत आणले होते. देशोदेशीच्या कारागिरांना योग्यतेप्रमाणे भरपूर पारितोषिके देऊन त्याने पाठवले. तो एकटाच त्या अजस्त्र कलाकृतीचे सूक्ष्म निरीक्षण करून त्यावर नाजूक साफसफाईचा हात फिरवत होता. आणि राणी त्या कारागिरावर अगदी वेडी झाली. सारखी त्याच्या भोवती भिंगरी घालत होती. विविध शृंगारविलासांनी त्याला वश करण्यासाठी धडपड करत होती. न जाणो हा एके दिवशी नजर चुकवून निघून जाईल म्हणून तिने त्या परिसराभोवती कडक चौकी पहारे बसविले. ही अत्यंत आवेगाने विष्णूच्या गळ्यात पडणाऱ्या प्रीतिविवश लक्ष्मीची मूर्ती तू कोणासारखी कोरली आहेस? तिने त्याला एकदा विचारले. लक्ष्मीसारखी, त्याने मूर्तीकडे पाहतच उत्तर दिले. आणि ही रुसलेल्या पार्वतीची? पार्वतीसारखी. आणि तारुण्याने उत्फळणाऱ्या इंद्रायणीची? इंद्रायणीसारखी. आणि ही लज्जेने चूर झालेल्या रतीची? रतीसारखी. या चेहऱ्या मोहऱ्याच्या स्त्रिया तू कुठे पाहिल्यास? कलासमाधीत. माझ्यासारखी एखादी मूर्ती तू का कोरत नाहीस? कलासमाधीत आली असती तर नक्की कोरली असती. मी सुंदर, तरुण आणि आकर्षक नाही? असशील. मंदिराच्या महाद्वाराचे, प्राकाराचे आणि सभामंडपाचे बारीक काम आता पूर्ण झाले होते. फक्त गाभाऱ्यात काही कलाकुसरी तो पूर्ण करीत होता. हे एवढे काम झाले की माझे काम संपेल, पाठीशी उभ्या असलेल्या राणीला तो म्हणत होता. कसे संपेल? मी तुझ्यावर मोहित आहे हे तुला कळाले नाही? कळते, पण. पण काय? कोण तुला प्रतिबंध करणार आहे? कलेसाठी घेतलेले व्रत, त्यापासून विचलित झालो तर एक रेष देखील नेमकी आणि मोजकी मला ओढता येणार नाही. तीन दिवसांनी त्याने आपले काम पूर्ण केले. गाभाऱ्यातील ओट्याच्या रेषा आणि कंगोरे सारखे करून त्याने राणीला म्हटले, हे मी आपले काम संपवले. देवी, आता मला जायला अनुज्ञा दे. मी आपले वचन पूर्ण केले आहे. हे काय, देऊळ पूर्ण झाले पण देव कोठे आहे? घृष्णेश्वराहून उंच, विशाल आणि सुंदर असे देऊळ निर्माण करीन असे मी कबूल केले होते. देव निर्माण करीन असे नाही. या असामान्य शिल्पकाराला एक शिवलिंग आणि एक साळुंका कोरता येणार नाही? तिने लाडीकपणाने त्याच्या कमरेला विळखा घालून म्हटले. त्याने तिचे हात हलकेच दूर केले. येईल, पण त्यात देव निर्माण करता येणार नाही. घृष्णेश्वर स्वयंभू आहे, कुणी निर्माण केलेला नाही. त्याचे महत्त्व तसेच अद्वितीय आणि चिरंतन. मग तुझे सर्व श्रम, कला आणि सामर्थ्य व्यर्थ आहे, राणी चवताळून म्हणाली. घृष्णेश्वराच्या देवाचेच महात्म्य राहणार असेल तर तू हे सगळे केलेसच कशाला?
मी आपले वचन पूर्ण केले, तो शांतपणे म्हणाला. काम, मोह आणि मत्सर यांनी अंध झालेल्या एका लावण्यवतीला वाचवण्यासाठी मी आपली कला राबवली, सामर्थ्य भ्रष्टवले. घृष्णादेवीसारख्या परमभक्त सतीचे नाव त्या स्वयंभू महादेवाने घेतले याचे वैमनस्य का धरतेस? पण तिने त्याला जाऊ दिले नाही. अनेक वेळा वेळो अवेळी पळून जाण्याचा प्रयत्न करूनही दूर दूर ठेवलेल्या दक्ष पहारेकऱ्यांनी त्याला राणीपुढे आणून उभे केले. जळजळणाऱ्या कामवासनेबरोबरच वैफल्य आणि द्वेष यांनी त्या दुराभिमानी आणि दुराग्रही राणीच्या मनात थैमान केले होते. अपार वैभव आणि तरुण सुंदर कामिनीला लाथाडून तो कुठे जाणार आहेस? कुठेही रानावनात. एक क्षणसुद्धा इथे राहावेसे वाटत नाही. आणि करणार काय? कलेची उपासना, पवित्र आणि मंगल तपस्या, सामर्थ्याच्या उन्मादाने केलेल्या प्रमादाचे क्षालन. राणीने मनाशी खुणगाठ बांधली. रानावनातही हा एखादी याहून भव्य शिल्पकृती निर्माण करू शकेल. छे, हे होता कामा नये. या दैवी सामर्थ्याच्या कलाकाराचा अधःपात झालाच पाहिजे. काहीही काम न राहिल्यामुळे लाचार झालेला हा अजबबंदी तिने त्याचे खेळणे केले. स्वयंभू महादेवाच्या मंदिरात किंवा झऱ्याशेजारच्या गुफेत देखील ती त्याला एकांत मिळून देत नसे. ती राणी होती, कुणाचेच भय किंवा लाज बाळगण्याचे तिला कारणच नव्हते. लोकांना तिच्या उच्छृंखल वागण्याचा वीट आला, पण सत्तेपुढे लाचार होते. एकीकडे असा छळ आणि दुसरीकडे लाडीगोडी, विनवणी, मनधरणी. तो पाथरवट अगदी अगतिक झाला. त्याला कळून चुकले की राणीचे मनोरथ पूर्ण केल्याशिवाय आपली सुटका नाही. त्याला काही सुचेना. जगावे की मरावे या विचारातच जगण्याला एकमेव साधन असलेल्या राणीच्या अंगसंकाचे कामुक भाव नकळत त्याच्या मनात शिरू लागले. संयमाने ते दूर लोटले तर त्याच्या विशाल मनाचे दालन उके राहू लागले. शेवटी तो हताश झाला. आपण होऊन एके दिवशी त्या भव्य शिलाकृतीच्या महाद्वारात आला. राणी त्याला सामोरी गेली. तिला वाटले मासा गळाला लागला. महाद्वारावर कोरलेल्या सुंदर गणेश मूर्तीवर त्याची नजर होती. नाही, मीच निर्माण केलेल्या देवादिकांच्या या पवित्र प्रतिमांच्या साक्षीने हे पाप? नाही, मजकडून होणार नाही. देवी दया करा, मला जाऊ दे. तूच जीवनदान दिलेल्या या नाजूक देहावर तुझी मालकी आहे. तुझ्या व्रताची सांगता या कलानिर्मितीत झाली आहे. त्याचे पारणे तुला येथे फेडायला पाहिजे. या रंगमहालापेक्षा अधिक सुंदर काही तुझ्या हातून घडू नये म्हणून तरी. नाही नाही, हे शक्य नाही, असे म्हणून त्याने आपले मुख दोन्ही हातांनी झाकून घेतले. राणीच्या वक्षस्थलाच्या उष्ण स्पर्शाने त्याला घेरी आल्यासारखे झाले.
निश्चयाने स्वतःला सावरण्याचा विचार सुचला. त्यावेळी आपण गाभाऱ्यातील ओट्यावर आहोत आणि राणीच्या गोऱ्यापान उबदार तुकतुकीत देहाने सर्वांगाला विळखा घातला आहे असे त्याला आढळून आले. मग मात्र त्याचा संयम सुटला. जे व्हायचे ते झाले. दुसरे दिवशी राणी माणकावतीचा मृतदेह गाभाऱ्यातील ओट्यावर अस्ताव्यस्त पडलेला तिच्या दासींना दिसला आणि एकच आकांत उडाला. त्या गडबडीत तो पाथरवट कोठे नाहीसा झाला याचे कोणालाच भान राहिले नाही. कोणालाही तो पुन्हा कधीही दिसला नाही. राणीच्या मुद्रेवर इच्छापूर्तीचे समाधान होते. कुंतलाधीश सातवाहन शातकर्णी ह्याच्या अविचाराने जसा अतिनाजूक महादेवी मलयवतीचा जीव गेला तसाच त्या दणकट पाथरवटाच्या आघात काळजाला भिडून या अतिनाजूक माणकावतीचा प्राण गेला. कृष्णराज श्रीवल्लभ याने पुढे या माणकेश्वराच्या देवळात शिवलिंगाची स्थापना करवली. पण शंभर वर्षांनी वीज पडून त्याचे महाद्वार उद्ध्वस्त झाले. राष्ट्रकुटाचे राज्य धुळीला मिळाल्यानंतर शंभर वर्षे तो सर्व प्रदेशच उद्ध्वस्त, निर्जन व अरण्यमय राहिला. समुद्राकाठच्या वाळूवरील लाटांप्रमाणेच काळाचे आपले चाललेच आहे. जुन्या खुणा पुसायच्या आणि नव्या खुणा उठवायच्या. दैवी सामर्थ्याच्या त्या अलौकिक शिल्पकाराचे नाव दुमार असे होते. झऱ्याशेजारची त्याची गुफा अजूनही दुमार लेणे म्हणून ओळखली जाते.